शरीर आरामाच्या शोधात आहे, परिस्थिती पैशाच्या शोधात आहे, मन शांतीच्या शोधात आहे आणि हृदय आपल्या माणसांच्या शोधात आहे. हेच तर खरं आयुष्य आहे. सर्व बंधू आणि भगिनींचं, मैत्रिणींचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराज त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज मैं मेरे टॉय को धो रही हूँ ठीक ठीक तरीके से। साबुन से हैंड वॉश नहीं, हैंड वॉश से ठीक से धोता नहीं है। आप भी टॉय अपने टॉय को ऐसे धो सकते हो। तो रिटर्न के लिए तुपक लेना पड़ेगा। इन पेपा पिग फैमिली को दो दो वाले इनकी पेपा पिग फैमिली के दो दो मेंबर कहीं हो गए हैं, पता नहीं कहाँ छुपे हुए। आइडेंटिटी खेली थी मैं उनके साथ, फिर छुप के कहाँ पता ही नहीं। थोड़ी थोड़ी देर के तुपक लेना पड़ेगा।
धुवून घे चल.
दो दो दो।
आता याला सुकत ठेवा अक्षु, हा चांगलं.
नाही, मी यांना पुसते. हे ते पाणीत नाही गेले मम्मी. अब चालू.
आज सुट्टीचा दिवस आणि दुपारची कामं आपली सकाळी जेवण, नाश्ता पाणी सगळं आवरले, दुपारचीही कामं आवरलेली आहे. आणि संध्याकाळी आज आपल्याला थोडंसं मार्केटमध्ये जायचं आहे. मार्केटमधून आपल्याला मुलांचं खूप चाललं आहे की होळीचं थोडंसं त्यांना कलर खेळण्यासाठी सामान आणायचं, स्प्रे आणायचं. त्यांचं दोन तीन दिवसापासून एवढे मागे लागलेले, पण ऊन असल्यामुळे मला जायला थोडासा कंटाळा येत होता. पण आज कोणत्याही परिस्थितीत जावंच लागणार आहे, कारण त्यांना यायचं आहे. त्यांना मी बोललेले की मी घेऊन येते, पण त्यांचं तसं नाही की आम्हाला पण यायचं आहे, आमच्या चॉईसने घ्यायचं आहे. म्हटलं ठीक आहे चालेल. मग आज बघूया संध्याकाळी पाच साडेपाचच्या दरम्यान बसने जावं लागेल, कारण मार्केटमध्ये व्हरायटी भरपूर असतात आणि रेट पण खूप फरक पडतो. जसं जवळ जर शॉपमध्ये जर पाहिलं ना, एखादं शॉप असेल तर तिथे रेट खूप असतो आणि मार्केट प्रॉपर मार्केटमध्ये जर गेलं ना तिथे रेटमध्ये खूप डिफरन्स असतो. तर मार्केटमध्ये व्हरायटी पण बघायला भेटतं आणि प्राईस पण कमी असते. जसं दुकानाच्या तुलनेनं मार्केटमध्ये प्राईजही कमी असते. आणि रिक्षाने गेलं तर चाळीस रुपये घेता, बसने गेलं तर चार रुपयामध्येच मार्केटमध्ये पोचता आणि पाहिजे ते वस्तू आपण घेऊही शकतो. आणि भा भाजीचंही मार्केट तिथेच आहे. बघूया आता रविवार असल्यामुळे भाजी मार्केटमध्ये भाज्या भेटता की नाही भेटता, कारण वाशीचं मार्केट बंद असतं, त्याच्यामुळे इकडे पण भाज्या जरा कमीच असतात आणि सुकलेल्या भाज्या असतात, त्यामुळे रविवारी कधी शक्यतो मी भाजीपाला घेत नाही. पण आता कलर्स पण घ्यायचे, मुलांचं पण काम होईल आणि जर भेटल्या भाज्या तर भाज्या पण घेऊन यायचं. एका एका याच्यामध्ये दोन गोष्टी करायच्या. बघूया मिळते की काय, नसेल तर मग अजून एखाद्यामध्ये विकेंडमध्ये जावं लागेल. चला तर मग. अक्षो
दादा, तुला कोणती पिचकारी पाहिजे? तो ही पण भारी.
मला पिचकारी नको, तुला घ्यायची का?
हा, मला घ्यायची आहे. मी तो थोडीशी घेऊ. कपडे भरून पाहिजे पिचकारी द्यायला पण ती घ्यायची. पिचकारी दे.
वीस.
छोटे दोन चॉकलेट. किती काय घेतलं मम्मीने आता? केक के दोन येते आणि एक चॉकलेट डोलेवाला.
हम्म. बघू तू.
पिंक वाला खोलून दे ना.
दाखव तर.
थोडं एक सेकंड पुढे आहे ना.
हम्म, दे मला.
मार्केटमध्ये एवढे व्हरायटी वेगवेगळ्या होत्या ना, पण मी हे बलून घेतले. याच्यावरती याच्यामध्ये पाचशे पीस होते बलूनचे आणि पाण्याचे ते पा यामध्ये पाणी भरून फुगून मुलांना खेळायला. आणि हा स्प्रे घेतलेला आहे मी, तो सिक्स्टी फाय रुपीजला मला मिळालेला आहे. फूड कलर पासून बनलेला आहे हा. आणि याच्यावरती दिलेलं पण आहे की सिर्फ बाहरी इस्तेमाल के लिए, आँखों और मुंह के अंदर न डालें. आधीचं खूप चालू होतं की त्याला स्प्रे घ्यायचाच आहे. बरेचसे दुकान शोधले आहे, शेवटी फायनली एका दुकानात हा स्प्रे मिळून गेला. कलर्स आणले होलीचे आणि पाण्याच्या पिशव्या आणल्या. पोरांना खूप पाण्याच्या पिशव्यांचं वेड असतं. एका पिशवीमध्ये साधारण याच्यामध्ये पन्नास पीस होते आणि दहा रुपयाला होते. काही याच्यात वीस पीस होते, नाही सॉरी, वीस रुपयात दोनशे पीस एका ठिकाणी भेटले आणि एका ठिकाणी दहा रुपयाच्या पन्नासच भेटल्या पिशव्या. आणि अक्षुला यामध्ये एक पिचकारी पण आणली. बघूया आता दे होळीपर्यंत मुलं ठेवता की संपून टाकते. बघा, ही ती वीस रुपयाची वीस रुपयाचं पॅकेट होतं हे आणि याच्यामध्ये साधारण दोनशे पिशव्या आहे बोलले ते, काय माहिती आता खोलल्यावर वापरल्यावर एवढं कोण काउंटिंग करत नाही. मुलांना घ्यायचं ठरलं की मुलं घेत असते, काही सोडत नाही. एवढी काल मार्केटमधून शॉपिंग करून आलेलो आणि आलं की लगेच सुरुवात झाली मुलांची खेळायला. संध्याकाळीच त्यांनी खेळायलाही सुरुवात केलेली होती. छान पिशव्यांचं पाणी, पिशव्यांमध्ये पाणी भरून घरातूनच नेलं बकेटी भरून आणि खाली सुरुवात पण झाली. बघूया आता अजून होळीपर्यंत जाते की नाही, नाही तर परत अजून एकदा आणावं लागेल.
आणि एक पाठीला लावला वाला.
पाठीला पण लावायला पाहिजे.
बाबा पाठीला लावला आणि एक स्पायडरमॅन वाली दादा ती.
हां, अजून आणायची म्हणजे
हा. बाजी वाली आणा ना, प्रिन्सेस वाली.
मग ही तुझीच तर आहे.
बाबा ही आजी दादा ती आहे. ही बॉय ते मी खेळायला चालली. एक पाठीला लावती प्रिन्सेस वाली आपण आणूया, ठीक आहे?
बरं, छान.
दादा.